पाणसई विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी गणेश सुकुम तर निजामपूर विभागीय उपाध्यक्षपदी रमेश लाडघरे यांची नियुक्ती. माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते सुकुम लाडघरे यांना नियुक्तीपत्र. तालुक्यातील पाणसई विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी कालवणगावचे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते गणेश सुकुम यांनी तर निजामपूर विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदी रमेश लाडघरे यांची नियुक्ती पक्ष नेतृत्वाच्या आदेशाने करण्यात आली असून या दोघांना माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री कालवण येथील काळभैरव मंदिराजवळ झालेल्या कार्यक्रमात नियुक्तीपत्र देण्यात येऊन त्यांना उपस्थित सर्व मान्यवरांनी पुढील राजकीय व सामाजिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सदरचा कार्यक्रम पक्षाचे निजामपूर विभागीय अध्यक्ष तुकाराम सुतार यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास पक्षाचे ज्येष्ठ नेते शेखरशेठ देशमुख, सुदाम थिटे, कोकण विभाग प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, प्रदेश युवक सचिव दीपक जाधव, तालुका अध्यक्ष काका नवगणे, बाबूशेठ खानविलकर, उदय अधिकारी, शुक्रदास मोरे, रमेश मोरे, मिलिंद फोंडके, प्रसाद गुरव, संतोष लाड, उद्धव जाधव, शैलेश खांडसकर, शिवाजी घाग, सहादेव बक्कम, विरेश येरुणकर, मधुकर उतेकर, संजोग मानकर, सयाजी मोरे, नितीन जाधव आदींसह पाणसई व निजामपूर विभागातील पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी दिवंगतांचे स्मरण करताना सांगितले की, पाणसई विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष स्वर्गीय भिकूशेठ धाडवे काका यांनी तटकरे साहेबांच्या चाळीस वर्षाच्या राजकीय वाटचालीत तटकरे साहेबांना महत्त्वपूर्ण असे योगदान दिले. तटकरे व धाडवे कुटुंबीय यांचे कौटुंबिक संबंध आहेत. या भागातील विकास कामांसाठी धाडवे काकांची तळमळ असायची. त्यांनी सुचवलेली भागातील विविध विकास कामे तटकरे साहेबांनी केली. धाडवे काकांचे अपूर्ण राहिलेले स्वप्न आपल्या सर्वांना पूर्ण करायचे आहे. आता तटकरे व साबळे एकत्र आल्याने विकास कामांत आपण मागे पडणार नाही. या भागातील तसेच निजामपूर विभागातील बहुतेक विकास कामे तटकरे साहेबांच्या माध्यमातून असतील, आदितीताईंच्या माध्यमातून असतील, आपण केली आहेत. विरोधक विकासकामे आपण केली असा ऊहापोह करीत आहेत. हौशी नवशी मंडळी असा आभास निर्माण करतात की भागातील विकासकामे हे सर्व आम्हीच केलीत. निजामपूर विभागातील औद्योगिक वसाहत, पॉस्को कारखाना तटकरे साहेबांनी आणला. निजामपुरात तटकरे साहेब व माजी आमदार स्वर्गीय अशोकदादा साबळे यांनी I T I आणला. विकासकामे आम्ही करायची, विरोधक केवळ श्रेय घ्यायला बघत आहेत. आपला हा परिसर डी एम सीच्या माध्यमातून विकसित होत असताना आपण पाहतोय, नजीकच्याच काळात या सर्व भागात तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण होणार असल्याचे त्यांनी सांगून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना भरभरून मतदानरूपी आशीर्वाद द्या असे सांगितले. यावेळी मार्गदर्शन करताना महाड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष बाबूशेठ खानविलकर यांनी सांगितले की, आजचा हा कार्यक्रम ज्याप्रमाणे या भागातील ग्रामस्थांसाठी आनंदाचा आहे, त्याप्रमाणे माझ्यासाठीही आनंदाचा आहे, कारण आमचे मित्र गणेश सुकुम यांची पक्षाच्या पाणसई विभाग अध्यक्षपदी तर रमेश लाडघरे यांची पक्षाच्या निजामपूर विभागीय उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याने त्यांचे मी अभिनंदन करतो, असे सांगत त्यांनी पाणसई विभाग व निजामपूर विभागात खासदार सुनील तटकरे व मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा उपस्थितांसमोर ठेवून विरोधकांनी या विभागात विकास कामे करताना केवळ आपल्या कार्यकर्त्यांचा व स्वतःचा विकास केला असे सांगत मंत्री भरत गोगावले यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. प्रास्ताविकात बोलताना पक्षाचे कार्यकर्ते मिलिंद खानविलकर यांनी या संपूर्ण भागात तटकरे साहेबांच्या सहकार्याने विकास कामे झाली असल्याचे, येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांत पक्षाच्या उमेदवारांना भरभरून मताधिक्य देऊ असे आश्वासित केले. या कार्यक्रमात माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते पक्षाच्या विळे विभाग युवक अध्यक्षपदी नियुक्ती झालेले करण म्हामोणकर यांनाही नियुक्तीपत्र देण्यात आले. या कार्यक्रमात तालुक्यातील साले ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते संतोष जोरकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. जोरकर यांचे अनिकेत तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत केले. या कार्यक्रमात पक्षाचे दिवंगत कार्यकर्ते बाळाराम सुकुम, सदानंद हर्णेकर, भिकुशेठ धाडवे, रमेश शेडगे, रेश्मा लाडघरे, विजय साळवी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ व महिला मंडळ कालवण यांच्यातर्फे करण्यात आले होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.